हॅलो मित्रांनो, शुभ संध्याकाळ. सगळ्यांची भेट झाली आता आमची आणि आम्ही निघालोय ग्रोसरी शॉपिंग करायला. आजच्या वातावरणाचं तर कायच सांगू, सकाळी आभाळ, दुपारी पाऊस आणि संध्याकाळी क्लिअर स्काय. असं वाटतंय की जणू उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा मी एका दिवसातच बघितलंय. असो, तर आता पोचलोय ग्रोसरी शॉपिंग करायला आणि माझा फेवरेट पार्ट हा असतो की हे सगळे व्हेजिटेबल्स किती सुंदर दिसतात एकत्र आणि फक्त व्हेजिटेबल्सच नव्हे, फ्रूट्ससुद्धा. तर चला आता चाललो इंडियन आयलमध्ये आणि तिथे गेल्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज माझी नजर गेली आहे एम टी आरचे मिनिट मील्स, जे आहेत रेडी टू कुक. आता हे सगळं मी का बघते, कारण की मला जेवण बनवायचा कंटाळा आला होता. म्हटलं हे ट्राय करूया का, नंतर विचार केला असो, पण अडीच डॉलरमध्ये काही महाग नाही आहे. किती भारी आहे ना, अडीच डॉलरमध्ये माझं एक मील कंप्लीट होऊन जाते. पण असो, त्यानंतर गेलो इथे शॉर्मा हाऊस, जे एक्झॅक्टली याच्या बाजूलाच होतं. तर म्हटलं की चला आज शॉर्मा घेऊन जाऊया इव्हनिंगच्या वेळेस छोटीशी भूकसाठी. आणि घरी आल्यावर सगळ्यात महत्त्वाचा आळस म्हणजे ही ग्रोसरी आणलेली आपले जागच्या जागी ठेवणं. ते सगळं झाल्याच्या नंतर घरचा पसारा सगळ्यात आधी आम्ही आवरला, घर व्यवस्थित क्लीन केलं आणि तोपर्यंत आम्ही विसरलो की आम्हाला शॉर्मा खायचा आहे. तर मस्तपैकी मी आणि आरवने छान आम्ही ताव मारला, शॉर्मा खाल्ला. आता हा इंडियाच्या शॉर्मासारखा तर नाही, पण ओके ओके होता. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, जेवणाचा आज भरपूर आळस आला होता आणि ते पण एवढं सगळं काम झाल्याच्या नंतर ना अजूनही कंटाळा येतो, म्हणून शॉर्टकट केला डाळ आणि भात, मिक्स डाळ केली, छान अशी तिखट आंबट गोड आणि मस्तपैकी आपलं जेवण सगळ्यांनी मिळून एन्जॉय केलं. हे सगळं झाल्यावर एनर्जी तर एकदम लो झालेली, पण त्यात आरव की चला आता माझ्याबरोबर खेळा, मग त्याच्याबरोबर एन्जॉय केला आणि आपल्या दिवसाचा शेवट केला. तर चला भेटते उद्या, बाय.